मेळघाटाची आर्थिक राजधानी Dharni तालुक्यात गेल्या पाच वर्षांपासून पर्यावरण मंत्रालयाकडून ना हरकत प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे एकाही रेती घाटाचा लिलाव झाला नाही. परिणामी मेळघाटात मोठ्या प्रमाणावर रेती तस्करी होत असल्याचे गेल्या काही वर्षांमध्ये निदर्शनास आले आहे. अधूनमधून या रेती तस्करांवर संबंधित विभागाने कारवाई सुद्धा केल्याची माहिती मिळाली आहे. मात्र यंदा मध्य प्रदेशाच्या नावे मोठ्या प्रमाणावर संपूर्ण मेळघाटात रेती तस्करी सुरू असल्याचे चित्र दिवसाढवळ्या बघायला मिळत आहे. ज्यामध्ये मध्य प्रदेशातून बोगस रॉयल्टीच्या नावे दिवसभर एका परवान्यावर चार पाच ट्रिप मारून रेती तस्करी केली जात आहे. तसेच ट्रॅक्टर ट्रकमध्ये त्यांच्या ट्रॉलीमध्ये लोखंडी पाट्या लावून क्षमतेपेक्षा जास्त रेती भरून ओव्हरलोड ट्रक आणि टिप्परचा वापर करून धारणीत सर्रास रेती तस्करी सुरू आहे. याबाबत निदर्शनास आल्यावर धारणीचे प्रभारी पोलीस निरीक्षक I P S Niketan Kadam यांनी एका ट्रॅक्टरवर शहरात कारवाई करून रेती तस्करावर आपली कारवाईची धमक दिली. त्यामुळे रेती तस्करांचे धाबे दणाणले आहेत. I P S Niketan Kadam यांनी सांगितले की Dharni शहरात जेवढे ट्रक टिप्पर आहेत आणि त्यांनी आपल्या क्षमतेपेक्षा जास्त वाहतूक करण्यासाठी जे काही जुगाड केलेले दिसून आल्यास त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे सांगितले. I P S Niketan Kadam यांनी तहसीलदार अतुल पटोले यांना संपर्क साधून ओव्हरलोड रेती ट्रॅक्टरवर कारवाई करण्याबाबत निर्देश दिले. भविष्यात सुद्धा अशा ओव्हरलोड टिप्पर, डंपर, ट्रॅक्टरवर कारवाई करणे गरजेचे आहे. धारणीतील लहान मोठे रस्त्यांवर ओव्हरलोड टिप्पर, डंपर चालल्यामुळे रस्त्यांची दुरवस्था झालेली दिसून येत आहे. करिता वरिष्ठ प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन धडक कारवाई करण्याची मागणी मेळघाटवासियांनी केली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.